नमस्कार, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. उन्हाळ्यासाठी खास जेवणाची चव वाढवणारा आगरी पद्धतीचं करगुटलं कसं बनवायचं ते बघूया. ही मी मोठी कैरी घेतली, ही कैरी तोतापुरी आहे. ही कैरी घेताना कडकच घ्या आणि ही कैरी मी पाव किलो घेतले. तर आता ही मी पाण्यामध्ये अर्धा तास ठेवलेली. पाण्यात ठेवल्याने त्याची ही चिकाकडची उष्णता असते ती कमी होते. ही कैरी मी कोरडी करून पुसून घेतले. आता ही मी कापून घेते. ही तोंडाकडची बाजू कापून अशी फेकून द्यायची. आता आपण ही अशी सोलून घेऊया. हिची अशी साल काढून सोलून घेऊया. इथे गॅसवरती कढई ठेवले, कढई गरम झाले. आता आपण एक पळी तेल घालूया. पाव चमचा राई टाकूया. आता इथे आपली राई चांगली फुलली. आता आपण पाव चमचा जिरं टाकूया. जिरं छान तडतडले. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्या टाकूया. 10-15 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या त्या टाकूया. आता हे थोडंसं परतवून घेऊया. थोडंसं हिंग टाकूया. इथे आपला लसूण छान गोल्डन झालेला आहे. आता आपण गॅस मंद करूया. फोडणी करायला गॅस मीडियम ठेवलेली. आता आपण ही कापून घेतलेली कैरी टाकूया. कैरी अशी मी पातळ पातळ थापा करून घेतले, म्हणजे ती लवकर मऊ शिजते. इथे आपण चवी प्रमाणात मीठ टाकूया. पाव चमचा हळद टाकूया. एक छोटा पेला पाणी टाकूया. हळद आपण वरून टाकले, हळद फोडणीत टाकली तर ती करपते व करगुटल्याचा कलरही काळा होतो. आता आपण इथे झाकण ठेवून मंद गॅसवरती ही कैरी 5 मिनिटं शिजवून घेऊया. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण कैरी शिजले का बघूया. तुम्ही बघू शकता कैरी छान मऊ झाले. आता आपण याच्यामध्ये गूळ घालूया. इथे मी हा गावठी गूळ बारीक चिरून घेतलाय. हा गूळ 100 ग्राम आहे. ही कैरी पाव किलो घेतले म्हणून मी 100 ग्राम गूळ घेतलाय.
ही तोतापुरी कैरी थोडी कमी आंबट असते. तुम्ही कोणत्या प्रकारची कैरी घ्याल त्या पद्धतीने गूळ घ्या. आता आपण झाकण ठेवून मंद गॅसवरती 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपलं करगुटलं शिजले काय बघूया. आता आपण झाकण काढलेलं आहे, 2 मिनिटं जरा शिजवून घेऊया. आता आपलं हे करगुटलं थंड होईल तसं तसं घट्ट होत जाईल. अशा प्रकारे आपलं आगरी पद्धतीचं करगुटलं तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया. हे पूर्णपणे थंड झाल्यावर तुम्ही जेवणावरती जेवणाची चव वाढवण्यासाठी खाऊ शकता किंवा तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता.
अशा प्रकारे चटपटीत असं आंबट गोड कैरीचं करगुटलं तयार आहे. हे आपण भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी chitra katkar किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.